Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
भाजपचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचे मंगळवारी पहाटे अपहरण करून खून करण्यात आलाय. यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीतील शिंदवणे घाटात मंगळवारी रात्री त्यांचा मृतदेह सापडला. या घटनेला आतापर्यंत 24 तास उलटून गेले, मात्र अद्यापही पोलिसांच्या हाती ठोस माहिती लागली नाही. सतीश वाघ हे हडपसर भागातील मांजरी फार्म परिसरात वास्तव्यास होते. हडपसर परिसरात त्यांचा नावलौकिक होता. विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे ते सख्खे मामा होते. मंगळवारी पहाटेच्या सुमारास ते नेहमीप्रमाणे मॉर्निंग वॉक करण्यासाठी घराबाहेर पडले होते. घरापासून काही अंतरावर जाताच चौघांनी त्यांना जबरदस्तीने चारचाकी वाहनात बसवले. त्यानंतर त्यांचे अपहरण करून घेऊन गेले. दरम्यान सतीश वाघ यांना गाडीत डांबून नेत असताना एका नागरिकांनी हा संपूर्ण प्रकार पाहिला आणि वाघ यांच्या कुटुंबियांना माहिती दिली. वाघ कुटुंबियांनी हडपसर पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी तक्रार दिली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली. सीसीटीव्हीच्या माध्यमातून पोलीस तपास करत असताना मंगळवारी सायंकाळी शिंदवणे घाटात सतीश वाघ यांचा मृतदेह सापडला. शिंदवणे घाटातून काही नागरिक जात असताना रक्ताच्या थारोळ्यात पडलेला मृतदेह त्यांना दिसला. त्यांनी पोलिसांना याची माहिती दिली आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सतीश वाघ यांच्या संपूर्ण अंगावर तीक्ष्ण हत्याराने वार केल्याचे दिसून आले. याशिवाय मृतदेहाजवळ लाकडी दांडकेही होते. या दांडक्याने वाघ यांच्या डोक्यावर वार करण्यात आले. त्यानंतर मृतदेह शिंदवणे घाटात टाकून आरोपी पसार झाले. अपहरण केल्यानंतर काही तासातच आरोपींनी सतीश वाघ यांचा खून केला असण्याची शक्यता आहे. पोलिसांची 16 पथके या गुन्ह्याच्या तपासासाठी कामाला लागले आहेत. श्वान पथक आणि फॉरेन्सिक टीमच्या माध्यमातून पुरावे गोळा करण्याचं काम पोलिसांकडून सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.